आपण पाहताय Ninad Maharashtra News.
नमस्कार, मी आपला युवा मित्र सूरज शिवाजीराव मरळ, राहणार kelavde, तालुका भोर, जिल्हा पुणे. गेले 8 वर्ष मी एकनिष्ठेने भारतीय जनता पार्टीचे काम करत आलो. त्यामधील 6 वर्ष मी भारतीय जनता पार्टी भोर तालुका युवक कार्याध्यक्ष म्हणून काम पाहिलं आहे आणि यामधूनच राजकारणाची आणि समाजकारणाची एक संगत घालत आज आपल्या नसरापूर गणामधून पंचायत समिती इलेक्शनसाठी एक इच्छुक उमेदवार म्हणून आपल्या समोर येत आहे. गेले 4-8 दिवस झाले स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नगरपालिका आणि नगर परिषदेच्या जाहीर झाल्या आणि खऱ्या अर्थानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा शुभारंभ झाला. हे होत असताना आज आपल्याला सगळीकडे इच्छुक उमेदवारांची जणू गर्दीच पाहायला मिळते आणि प्रत्येक इच्छुक उमेदवार हा आपापल्या पक्षाकडे, आपापल्या पक्षश्रेष्ठींकडे आपल्या आपल्या पद्धतीने उमेदवारी मागताना आपल्याला दिसतो. काहींचं असं म्हणणं आहे की आता आमचं वय झालंय आणि ही आमची शेवटचीच निवडणूक आहे म्हणून आम्हाला उमेदवारी मिळावी. काही उमेदवारांचं असं म्हणणं आहे की आम्ही मागच्या वेळेस थांबलो होतो म्हणून आम्हाला उमेदवारी देण्यात यावी. काही म्हणतायत जर आम्ही इथं लढलो तरच इथून सीट निवडून येईल. आणि काहींचं म्हणणं असं आहे की जर आमचा विचार नाही केला तर आम्हाला तुमचा विचार करावा लागेल. हे सगळं एका बाजूला आपण पाहत असताना दुसरीकडे आपण बघतो की उमेदवारांची तयारी सुद्धा चालू दिसते आपल्याला. उमेदवार हे आपल्या मतदारांपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहेत. काही उमेदवार देवदर्शनाच्या यात्रा घेताना आपल्याला दिसत आहेत, काही होम मिनिस्टर सारखे महिलांचे कार्यक्रम घेताना आपल्याला दिसत आहेत, काही जण आपल्याला बैलगाडा शर्यत असेल हे सगळीकडेच वेगवेगळ्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचे वेगवेगळे हे एक माध्यम आपल्याला दिसत आहे. परंतु आज आपण या निवडणुकीला सामोरं जात असताना आज शासन आणि प्रशासन मिळून ही निवडणूक घेतंय. ही निवडणूक घेण्यामागचं खऱ्या अर्थानं उद्दिष्ट काय? का ही निवडणूक फक्त आपण देवदर्शनासाठी आपण घेतोय, ही निवडणूक फक्त आपण होम मिनिस्टरचे कार्यक्रम घेण्यासाठी आपण घेतोय, असा प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पडल्याशिवाय राहत नाही.
आज या नसरापूर गणामधून मी इच्छुक उमेदवारी मागितली आहे आणि निश्चित मला खात्री आहे की माझा पक्ष मला त्याची संधी तर नक्की देईलच. परंतु या गणामध्ये एकूण 22 गावं येतात आणि या गावांमधील प्रत्येक गावामध्ये त्या त्या गावाची एक वेगवेगळी समस्या आज आपल्याला पाहायला मिळते. या गणामध्ये नसरापूर सारखी मोठी बाजारपेठ आहे. आज आपण नसरापूरमध्ये गेलो, आज आपल्याला पाहायला मिळतं की ट्रॅफिकचे भयानक प्रॉब्लेम्स आपल्याला तिथे दिसत आहेत. लोकांना पार्किंगला लावायला जागा, गाड्या लावायला जागा त्या ठिकाणी अवेलेबल नाही. जे आपले भाजी विक्रेते आहेत त्यांना जागा त्या ठिकाणी उपलब्ध नाहीत. अशा अनेक अनेक प्रॉब्लेम या आपल्या नसरापूर गणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आज आपण गावोगावी गेलो, आज कित्येक लोकांचे घरकुलाचे विषय असतील, सांडपाण्याचे विषय असतील, शिक्षणाचे विषय असतील, महिला सशक्तीकरणाचे विषय असतील, आरोग्याचे विषय असतील, अशा अनेक अनेक समस्या आज या गावांमध्ये आज आपल्याला गेल्यावरती पाहायला मिळतात. आणि ह्या समस्या पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं ह्या निवडणुका कशासाठी घेतल्या जात आहेत हा प्रश्न नक्कीच पडल्याशिवाय राहणार नाही. आज आपण बाहेर जर पाहिलं तर PM Maitri textile park Amravati असेल किंवा आपल्या इथलं hi tech Baramati textile park असेल, त्या ठिकाणी 2,500-2,500, 3-3 हजार महिलांना रोजगार उपलब्ध आहे. मग अशा पद्धतीचे उपक्रम आपण आपल्या भागांमध्ये जर सहकार क्षेत्रातून अशा पद्धतीच्या महिलांना असतील, युवकांना असतील, जर रोजगाराच्या संधी आपण उपलब्ध करून देऊ शकलो तर त्यात वावगं काय? आणि ह्या विकास म्हणजे फक्त रस्ते करणं, गटर करणं हे एवढ्यापुरताच विकास हा सीमित नसतो. कुठंतरी आपल्या भागामध्ये राहणाऱ्या लोकांची दैनंदिन परिस्थिती ती कुठंतरी उंचवली पाहिजे, हे देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. आणि ते जर कोण करू शकतो तर त्या त्या भागातला लोकप्रतिनिधीच करू शकतो. कारण त्या भागामध्ये कशा पद्धतीचे उद्योग आले पाहिजे, कशा पद्धतीने रोजगार निर्मिती केली पाहिजे, याचं नियोजन हा त्या त्या ठिकाणचा लोकप्रतिनिधी करू शकतो. आणि जर आपण त्या लेवलचा विचार करणारे जर लोकप्रतिनिधी आपण आज तयार करू शकलो तर नक्कीच आपण आपल्या भागाचा विकास देखील नक्कीच करू शकू. अन्यथा फक्त हा उमेदवार जुना आहे मग त्यालाच परत परत आपण संधी दिली पाहिजे, ह्या गोष्टीने असे विषय झालेत की मतदारांमधले आणि उमेदवारांमध्ये असं काही नातं निर्माण झालंय की जनतेचं असं म्हणणं येतं की कुणीही निवडून आलं आणि काही झालं तरी काहीच फरक पडणार नाही. आज आपण पिंपरी चिंचवड सारखे सुसज्ज शहर बघतो की ज्या ठिकाणी आज प्रगतीचे मार्ग जे तिथं खऱ्या अर्थानं उघडले गेले ते कशामुळे उघडले गेले, तर त्या ठिकाणच्या नेत्यांचा असणाऱ्या विजनमुळे. AIF agricultural infrastructure fund ज्या माध्यमातून शेतीमध्ये लागणारे जे अत्याधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर असतं त्यासाठी आपल्याला सरकार त्या माध्यमातून पैसे देण्याचं काम करतं. त्यानंतर आपली नाबार्ड सारखी बँक असेल की ज्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतीसाठी लोन उपलब्ध होतं. मग अशा ज्या गोष्टी आहेत ह्या लोकांपर्यंत पोहोचवणं हे त्या त्या लोकप्रतिनिधीचं काम असतं. आणि ते काम करत असताना कुठंतरी मला असं वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला साधायच्या असतील आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला करायच्या असतील तर त्या ठिकाणी एक उच्च शिक्षित आणि ह्या सर्व गोष्टींची माहिती असणारा लोकप्रतिनिधी पाठवणं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. माझी आपल्या सर्व जनतेला विनंती आहे की माझा पक्ष तर मला संधी देईलच आणि ही संधी दिल्यानंतर आपण देखील मला संधी द्याल अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.